मोदी सरकारचा मोठा निर्णय, कांद्यांच्या निर्यातीवरील बंदी उठवली. केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी लावण्यात आलेल्या कांद्यांवरील निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली मंत्र्यांच्या समितीने कांद्याच्या निर्यातीला हिरवा झेंडा दाखवला. देशातील कांद्याच्या किमतींना लगाम घालण्यासाठी सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणली होती. एकतीस मार्च दोन हजार पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत ही निर्यात बंदी लागू करण्यात आली होती. पण ही मुदत संपण्यापूर्वीच केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदीचा निर्णय हटवला आहे. त्याचा देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली समितीची बैठक झाली. त्यात कांद्यावरील बंदी हटवण्याचा निर्णयावर शिक्कामोर्तब झाले. गुजरात आणि महाराष्ट्रात सध्या कांद्याचा मुबलक साठा आहे. त्यामुळे केंद्र सरकारने निर्यातीची परवानगी दिलेली आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना देशातील कांद्याचे उत्पादन आणि साठ्याविषयी माहिती दिली. दोघांमधील चर्चेनंतर बंदी हटवण्याचा निर्णय घेण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.